हा आहे आमचा बाप्पा. 6 तारखेला बाप्पाचं आमच्या घरी आगमन झालं, 7 तारखेला गणेश चतुर्थी झाली आणि आज गौरी विसर्जन आहे. तर सलग 6 दिवस बाप्पा आमच्या ह्या घरी आमचा विराजमान होता आणि आमच्यासोबत आहे इथे गौराई आणि गौराईच्या बरोबर आहे आमच्यासोबत शंकरोबा. तर असा हा गणेश परिवार आहे. तर हा संपूर्ण परिवारांची आम्ही मनोभावी भक्ती केलेली आहे आणि आज आम्ही बाप्पाला आमच्या निरोप देणार आहोत.
गणपती
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती सावकाश रे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा. बाप्पा ज्या ठिकाणी विराजमान होता त्या ठिकाणावरनं बाप्पाला आता मूळ स्थानी आम्ही बसवलेला आहे आणि आता इथेच आमची थोडी पूजा वगैरे होईल. सर्व घरातली माणसं आमच्या इथे नमस्कार करतील आणि त्यानंतरच इथून बाप्पाला निरोप देत आम्ही बाहेर नेऊ. ही आहे आमची गौराई. तर गौराईला देखील इथे आणलेलं आहे. तर इथे गौराई देखील आता विराजमान झालेली आहे आणि आता इथे आम्ही पूजा वगैरे करून घरातले आमचे सर्व माणसं आता नमस्कार करतील, बाप्पासोबत एक फोटो घेतील आणि नंतर आपण लगेचच बाप्पाला निरोप देत वाजत गाजत मिरवणूक काढणार आहोत. संपूर्ण फॅमिलीचा आता फोटो काढून झालेला आहे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. बाहेर घ्या, बाहेर घ्या.
मोरया मोरया. हा इथे बाप्पाचा गणपती काढलेला आहे शिंदेचा. तर अशा प्रकारे आज आपण बाप्पाला घरातून निरोप देत बाहेर आपण आणलेला आहोत. इथे या ठिकाणी आपला बाप्पा आहे आणि त्याचबरोबर आमच्या ज्या वाडीतले जे इतर बाप्पा आहेत त्यांचं देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन होणार आहे. तर आपण एक एक गणपती पाहत पुढे पुढे जाणार आहोत. तर हा एक इथे बाप्पा आहे, हा रोशनचा आमच्या बाप्पा आहे. तर आपण जाऊया थोडंसं पुढे. तर तुम्ही इथे बघू शकता, हा इथे एक शिंद्यांचा देखील आपल्याला गणपती पाहायला मिळतोय. येस येस, आपल्याला गवर त्या साईडला आहे का? आपण गवर देखील शिंद्यांची बघणार आहोत. तर इथे बघू शकता त्यांची गवर अशा पद्धतीची आहे. तर आपण थोडंसं अजून खाली जाऊया. आमच्याकडे चिंटरी मिंटरी आहे छोटी मोठी, हे बघा बघू शकता तुम्ही इथे. आमच्याकडे चिल्लर पार्टी भरपूर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. बाप्पाचा जयघोष करत आमचे जे भक्तगण आहेत तर ते बाप्पाला निरोप देत आहेत. हा इथे राजचा गणपती आहे, ते पाठीमागे स्वरूपचा देखील गणपती आपल्याला पाहायला मिळतोय. आमचा हा इकडे स्वरूप आहे, स्वरूप आहे गणपतीचा मालक आहे तो.
बाप्पा आपला सर्वांचा मालक आहेत. तर आपण थोडंसं खाली जाऊया. खाली देखील आपल्याला वेगवेगळे गणपती पाहायला मिळणार आहेत. तर हा इथे विष्णू रूपामध्ये आपल्याला गणपती पाहायला मिळतोय. आजूबाजूचा गणपती आहे, यांचा गणपती आहे. या विष्णू रूपामध्ये मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते आणि पाठीमागे मोराची प्रभाव असलेला आपल्याला गणपती गावड्यांचा पाहायला मिळतोय. तर इथे आपल्याला गावकऱ्यांचा गणपती पाहायला मिळणार आहे. तर त्यांची ही गवर आहे गावकऱ्यांची आणि हा त्यांचा गणपती आहे.
पांडू इथे सर्वांना कलर लावतोय इथे. खूप मिरवणुकीला आम्ही एन्जॉयमेंट करतोय. हे जे क्षण आहे तर ते कधीही न विसरणारे क्षण आहेत. आणि आज आमच्या बाप्पाला आम्ही निरोप देत आम्ही वाजत गाजत आम्ही निघालो आहोत. तर इथे एकच घोषणा दिली जात आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. असे हे जे क्षण आहेत. हा एक माझा यार आहे, महेंद्र पालकर, आम्ही याला पकाई म्हणतो. तर या ठिकाणी बॉम्ब आहेत, bomb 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 bomb. त्या ठिकाणी बॉम्ब वाजलाय. हे सांगून करा रे, सांगून. आमच्या गावातल्या पोरांकडे हे जे उद्योग करण्याची आहे ना कला, तर हे आपण इकडे.
कागद आहे रे तिकडे प्लास्टिकचा. छोटीशी ही आलेली आहे आमच्याकडे परी, तर ते आम्हाला कलर लावणार आता. कलर लावायला आलेलं आहे. छान असं आपल्याला कलर लावलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. ठिकाणी लेझीम मारतायत आणि इकडे रिंग तयार केलेलं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती म्हणा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे. खूप छान प्रकारे इकडे मजा मस्ती चाललेली आहे. आपण पिंपळवाडीमध्ये आलेलो आहे आणि या साईडला देखील हे पिंपळवाडीतले गणपती आहेत, गौरी गणपती. तर त्यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. बाप्पाला निरोप देण्यासाठी ही जे भक्तगण आहेत तर ते या ठिकाणी जमलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर या आमच्या पुढच्या वाडीतली माणसं आहेत, भक्तगण आहेत. तर या ठिकाणी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि इथे गौराई देखील आहे. तर तुम्हाला वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या शृंगार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय इथे. आणि हे पिंपळवाडीतले बाप्पा आहेत प्रत्येकाच्या घरातले. आज सर्व भक्तगण इथे निरोप देण्यासाठी बाप्पाला इथे आलेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता. खूप बाप्पाला निरोप देताना खूप मजा मस्ती चाललेली आहे ते छोट्या मुलांची. आणि इकडे मोठी देखील आहे. हा शाबास. या ठिकाणी देखील आहे. इथे माझी आत्या आहे, ती पण खूप मजा मस्ती करते. हे इकडे परत नाचत आपल्याला पाहायला मिळतात.
पायाकडे पाहुनी हरी भजनी मोरनाचा तो अंगणी, पायाकडे पाहुनी. बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण आज दुपारी घरातून बाहेर पडलो. तर आपण वरतून सुरुवात केली. वरतून खाली आल्याच्यानंतर हे एका बाजूला आपल्याला शेत पाहायला मिळतंय. तर या शेतामधूनच वाट काढत काढत बाप्पाला आपण इथे निरोप देणार आहोत. तर या ठिकाणी आमची ही जेटी आहे. तर या ठिकाणी बाप्पाला निरोप देऊन आम्ही या ठिकाणी आरती करणार आहोत आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप देणार आहोत. तर जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा धीरे जाडी मुकुटा शोभा तो बरा ऋणझुण देनो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. पालकर कुटुंब देखील बाप्पाची आरत करत सेवा करत या ठिकाणी पोहोचलोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया रे.
आम्ही पालकर कुटुंब बाप्पाला निरोप देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोहोचलो आणि या ठिकाणी आपण बघू शकता इथे इतर बाप्पा देखील आहेत. बाप्पा घरी आमच्या आल्याच्या नंतर खूप आनंद घरामध्ये पसरला होता आणि आम्ही आता बाप्पाला निरोप देण्यासाठी इथपर्यंत पोहोचलोय. बाप्पा त्याच्या गावाला जायला निघालेला आहे आणि मनामध्ये कुठेतरी एक दुःखाची चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे. मोबाईल पाय नको, मोबाईल पाय नको. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती हे म्हणा मोरया, हे बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
ए गणपती आहे पायाखाली, पायाखाली गणपती अबा इथं गणपती आहे इथं. चौका चौका चौका. ए गणपती आहे बा पायाखाली.
बाई बाई तोंडवर.
निखिल पाट घे, पाट घे.
गणपती बाप्पा मोरया.
पायाखाली गणपती.
ए पूर्वाला त्यांचा वरती वरती चल पाठ घेऊन. कोणाचा पाटा आहे? चल घेऊन चल वरती. कोणाचा पाटा आहे? चल. अरे वा मस्त. गावकर. नीरू भाई, नीरूला घेऊया. चल मी चाललो. चल येतो मी. बाय. कट केली.